नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुका होण्यास अवघे 2 महिने उरलेले असताना भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनिल देशमुख यांच्या सनसनाटी आरोपामुळं राज्यातच नव्हे तर दिल्लीत देखील खळबळ उडाली आहे. देशमुख यांच्या आरोपामुळं किंवा त्यांच्या आरोपाचे पडसाद निवडणुकीच्या काळात उमटण्याचे आता चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. या आरोप प्रत्यारोपानं आगामी काळात राजकीय धमाका झाल्याचंही पाहायला मिळू शकतं, एवढं हे प्रकरण गंभीर आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी 3 वर्षापूर्वी ज्या काही झालेल्या घटना होत्या त्या घटनांचा भांडाफोड केलेला आहे. या सगळ्या प्रकरणात मध्यस्थ करणाऱ्या व्यक्तीची ओळख देशमुख यांनी उघड केली. अनिल देशमुख यांनी आधी याचं नाव घेतलं नव्हतं, पण आता त्यांनी त्याचं नाव देखील जाहीर केलं आहे. यामुळं विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीसही त्यांच्याकडील ध्वनिफीत जाहीर करतील की नाही याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काय म्हणाले होते अनिल देशमुख? माझ्याकडं 3 वर्षापूर्वी मध्यस्थीसाठी आलेला व्यक्ती म्हणजे जनस्वराज्य शक्ती पक्षाचा युवा आघाडीचा प्रमुख समित कदम आहे. चक्क हा गौप्यस्फोट अनिल देशमुख यांनी केला आणि त्यामुळं पुन्हा एक या प्रकरणाला सगळं वेगळं वळण लागू लागलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि अनिल देशमुख यांनी आपापल्याकडे ठोस पुरावे असल्याचा दावा केलेला आहे. आता हे पुरावे जर खरोखरच दोघांनी उघड केले तर येत्या काही आठवड्यात राज्यात मोठा राजकीय धमाका होऊ शकतो. अनिल देशमुख यांनी काही दिवसापूर्वी दिलेल्या मुलाखतीत काय सांगितलं होतं पहा. ते म्हणाले होते, मी 3 वर्षापूर्वी राज्याचा गृहमंत्री होतो तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने एका मध्यस्थानं माझी भेट घेतली. तुम्हाला जर ईडी कारवाईपासून वाचायचं असेल किंवा तुम्ही ते या गोष्टीतून वाचण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही ऑफर होती. मला ऑफर देऊन उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार, अनिल परब यांना अडकवण्याचा मोठा डाव होता. आरोप करण्यासाठी 4 प्रतिज्ञापत्रावर सही करण्यासाठी मला सांगितलं होतं. मला भेटलेली ती व्यक्ती म्हणजे मिरजेतील समित कदम. आरोपांचा मसुदाच असलेला लिफाफा या समितनं सोबत आणलेला होता. समितने 5 ते 6 वेळा माझी भेटही घेतलेली आहे. माझ्याकडे या भेटीचे व्हिडिओ देखील आहेत असा दावा अनिल देशमुख यांनी केलेला आहे. फडणवीस यांची ऑफर नाकारल्यानंतर केंद्रीय यंत्रणांची माझ्यावर कारवाई झाली. लगेच दुसऱ्या दिवशी माझ्यावर रेड पडायला सुरुवात झाली. माझ्याकडे पेन ड्राईव्हमध्ये सगळे पुरावे आहेत असे देखील देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं आहे.
ते कदम माझ्याकडं आल्याचे व्हिडिओ देखील पुराव्याच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. गरज पडल्यास मी तेही उघड करेन, असं देखील अनिल देशमुख यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. या प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, हायकोर्टाच्या आदेशानुसारच देशमुख यांच्यावर कारवाई झालेली आहे, यात कोणताही राजकीय हेतू नाही. माझ्याकडे देशमुख यांच्या संदर्भातील आक्षेपार्ह ध्वनिफिती आहेत. अनिल देशमुख यांनीही त्यांना त्या जनतेसमोर, म्हणजे जे काही तुमच्याकडे ज्या ध्वनिफिती आहेत त्या जनतेसमोर आणा, असं जाहीर खुलं आव्हान देशमुख यांनी दिलेलं आहे. आता अजून तरी फडणवीस यांनी हे पुरावे समोर आणलेले नाहीत. देशमुख आणि फडणवीस यांच्या जोरदार आरोप प्रत्यारोपामुळं देशात मात्र सनसनाटी निर्माण झाली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आरोप झाल्यानंतर त्यांना सहानुभूती मिळालेली आहे. उद्धव ठाकरे यांना टार्गेट केल्याबद्दल देशमुख यांनी केलेल्या आरोपावर जनतेने जर विश्वास ठेवला तर उद्धव आणि आदित्य ठाकरे यांच्याबाबत विधानसभा निवडणुकीत सहानुभूतीची लाट जी सध्या आहे ती आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि तशी चर्चा राजकीय वर्तुळात देखील सुरू आहे. कारण महाराष्ट्रात सध्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत मोठी सहानुभूतीची लाट आहे, लोकसभेतही दिसली होती. त्यामुळं महायुती आधीच धास्तावलेली असताना आता ही त्यांची धास्तीही वाढण्याची शक्यता आहे. अहो, दोन्ही नेते म्हणत आहेत आपल्याकडे पुरावे आहेत. अर्थात हे दोन्ही नेते तेवढ्याच तोलामोलाचे आणि मोठे अनुभवी. मग यांच्या या दोघांकडेही जर एवढे भरभक्कम पुरावे आहेत तर मग हे जनतेसमोर का येत नाही? हा एक आपला साधा सरळ सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न. पण जेव्हा हे पुरावे जनतेसमोर येतील त्या वेळेला मात्र राज्याच्या राजकारणात जोरदार धमाका होणार आहे आणि त्याचा थेट परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीवर होणार आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.